नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीत देवीची ओटी कधी भरावी, कशी भरावी, ओटीमध्ये कोणकोणते साहित्य घ्यावे, त्यानंतर त्या ओटीतील साहित्याचे नंतर काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आणि प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये ओटी कशी भरावी हे दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ओटी भरणे हा आपल्या भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. अजूनही ही पद्धत चालू आहे. सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा एखाद्या मंगलप्रसंगी देवीची खणा नारळाने ओटी भरली जाते. तर ओटी कशी भरावी तर ते बघूया. नवरात्रीत ओटी भरताना आपण आपल्या घरच्या घरी जिथे आपण घट मांडले असतील किंवा अखंड दिवा लावला असेल, नवरात्रीची पूजा जिथे तुम्ही मांडली असेल तर तिथे तुम्ही देवीची ओटी भरू शकतात किंवा जवळपास एखादं मंदिर असेल किंवा तुम्ही आपल्या कुलदेवीच्या मंदिरात वगैरे जाऊ शकत असाल तर तिथे तुम्ही आपल्या कुलदेवीची किंवा कोणत्याही देवीची ओटी तुम्ही भरू शकतात. तर आता इथे मी घरच्या घरी ओटी कशी भरायची ते दाखवत आहे. तर सर्वप्रथम ओटीमध्ये काय काय साहित्य घ्यावे तर ते बघूया. तर इथे मी एक मोठं ताट घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला सर्व वस्तू अगदी व्यवस्थित ठेवता येतील असं एक मोठं ताट घ्यायचं आहे. त्यानंतर नवीन कोरी साडी घ्यायची आहे. जशी तुमची इच्छा असेल ओटी भरण्याची, फक्त तुम्ही ब्लाऊज पीस ठेवूनसुद्धा ओटी भरू शकतात किंवा साडीसुद्धा तुम्ही नवीन घेऊ शकतात. तर साडी घेताना नेहमी म्हणजे देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी तुम्ही नऊवारी साडी घेणं जर शक्य असेल तर तुम्ही नक्की घ्या नऊवारी साडी, कारण देवीला सहावारीऐवजी नऊवारी साडी अर्पण केला जातो किंवा अर्पण करणे जास्त विशेष मानलं जातं. कारण नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहे की देवीच्या 9 रूपांची नवरात्रीमध्ये पूजा असते. तर त्यामुळे जर तुम्हाला नऊवारी साडी घेणं शक्य असेल तर तुम्ही नक्की नऊवारी साडी घेऊ शकतात. त्याचबरोबर इथे ब्लाऊज पीससुद्धा मी त्यावर ठेवलेला आहे. तर देवीला अर्पण केला जाणारा ब्लाऊज पीस किंवा त्रिकोणी खण हा ब्रह्म, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. आणि जी आपण साडी ठेवतो तर ती देवीला अर्पण करायची साडी ही रेशमी असावी, कारण देवीच्या मूर्तीतून ज्या लहरी निघतात तर त्या रेशमी वस्त्रात शोषून घेतल्या जाऊ शकतात. तर त्यामुळे रेशमी साडी असावी आणि साडीचा रंग नेहमी लाल, पिवळा, हिरवा असे केशरी असे शुभ रंग असावेत. काळा रंग अजिबातही असू नये. तर आता इथे बघू शकता साडी, त्यावर मी ब्लाऊज पीस, त्यावर गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहे. तर मी इथे गहू ठेवलेले आहे थोडेसे. नंतर शृंगारचं साहित्य, त्यामध्ये सिंदूर, पेन्सिल, मेहंदीचा कोन, त्यानंतर तुम्ही इथे बांगड्या, मंगळसूत्र जे तुम्हाला शक्य असेल ठेवायचं असेल तर ते तुम्ही ठेवू शकतात. आणि त्याचबरोबर इथे मी नारळसुद्धा ठेवलेले आहे आणि यालाच खणा नारळाची ओटी असे म्हणतात. तसेच मी इथे इच्छेनुसार दक्षिणाही ठेवून घेतलेली आहे आणि काही फुलं आहेत तर तेही ठेवून घेते. म्हणजे याऐवजी तुम्ही वेणी किंवा गजरासुद्धा ठेवू शकतात. नंतर हळकून, बदाम, सुपारी या सर्व वस्तूसुद्धा ओटीमध्ये ठेवल्या जातात. तर त्या तुम्हाला ठेवायच्या असेल ते सुद्धा ठेवू शकतात. तर असे काही म्हणजे तुम्ही जे साहित्य आपल्याकडे असेल किंवा पॉसिबल होईल असे सर्व साहित्य घेऊन देवीची ओटी तुम्ही भरू शकतात. तर आता इथे मी सर्व ओटीला किंवा नारळाला हळद कुंकू वाहून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपण देवीची पण पूजा करून घेऊया. तर देवीलाही हळद कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहे आणि मग देवीची ओटी भरायची आहे. त्यानंतर आपल्या स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपण आपल्या स्वतःला हळदी कुंकू कसे लावावे किंवा दुसऱ्या स्त्रियांना हळदी कुंकू लावताना कोणत्या बोटाने लावावे याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीच काही माहिती मिळेल. त्यानंतर आता आपल्याला ओटी भरायची आहे. तर ओटी भरण्यासाठी ताटातील या सर्व वस्तू आपल्या हाताच्या ओंजळीत घ्यायच्या आहे आणि नारळाची शेंडी ही देवीकडे आली पाहिजे अशा पद्धतीने ओटी हाताच्या ओंजळीत धरायची आहे आणि हळूवार देवीला स्पर्श होईल अशा पद्धतीने ओटीचा देवीच्या चरणी स्पर्श करायचा आहे आणि देवीजवळ प्रार्थना करायची आहे आणि ही ओटी त्यानंतर आपल्या छातीजवळ धरायची आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की मी जे साध्या सोप्या पद्धतीने भोळ्या मनाने जी काही ओटी भरलेली आहे तर माझ्या ओटीचा स्वीकार कर, माझ्या घरात कायम सुख शांती राहू दे, चैतन्य मिळू दे, आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. मनात काही इच्छा असेल तर त्या इच्छा बोलायच्या आहेत आणि ही ओटी आपण देवीच्या चरणी अर्पण करायची आहे.
ओटी म्हणजे नाभीखालचे पोट, म्हणजेच जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटीपोट असेही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते, त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे, वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. म्हणून केवळ विवाहित स्त्रियांची ओटी भरली जाते आणि विवाहित स्त्रियांनी दुसऱ्या स्त्रियांची ओटी भरावी किंवा देवीची ओटी भरावी. स्त्री जीवनातील हा एक महत्त्वाचा विशेष भाग आहे. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी किंवा फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी अभिष्ट चिंतन केले जाते. एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सर्जनशीलतेचाच आपल्या संस्कृतीने केलेला मान सन्मान आहे, गौरव आहे. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभात एखाद्या मंगल शुभ कार्यात असते. तसेच लग्नानंतर गर्भधान विधी यामध्येही ओटी भरली जाते. ग्रामीण भागात यालाच फळ भरणे असे म्हणतात. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे. माहेराहून सासरी जाणाऱ्या मुलींची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी तांदूळ, सुपारी, श्रीफळ, खोबरे, लेकूरवाळे, हळकुंड, हळद, कुंकू, 5 प्रकारची फळे इत्यादी साधन सामुग्री सुद्धा वापरली जाते. तर बघा, अशा पद्धतीने आपण देवीची ओटी भरलेली आहे आणि ही ओटी जर तुम्ही संध्याकाळी भरली असेल तर रात्रभर किंवा एक दिवस तशीच देवीसमोर राहू द्या, म्हणजे कोणाचा धक्का वगैरे लागणार नाही. जर तुम्हाला तिथे सेफ वाटत असेल तर तुम्ही ओटी तिथेच एक दिवस ठेवू शकतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी वगैरे किंवा थोड्याच वेळात लगेच तुम्ही या वस्तूसुद्धा उचलू शकतात. तर देवीच्या ओटीमधील साहित्य जे असतं तर ते आपण स्वतःसुद्धा वापरू शकतो. मग साडी असेल, ब्लाऊज पीस, शृंगाराचं साहित्य आपण स्वतःही वापरू शकतो किंवा एखाद्या आपल्या घरात आपल्या सासू आई वगैरे असतील तर त्यांनाही तुम्ही या सर्व वस्तू देऊ शकतात किंवा एखाद्या गरीब किंवा गरजू म्हणजे गरजू स्त्रीला या वस्तूंची गरज असेल तर तिलासुद्धा तुम्ही दान म्हणून त्या वस्तू देऊ शकतात. तसेच त्यामधील जे नारळ असतं तर ते नारळ आपण घरातच फोडून सर्वांना प्रसाद म्हणून वाटून द्यायचा आहे. तर अशा या सर्व वस्तूंचा ओटीमधील साहित्यांचा वापर करायचा आहे आणि देवीची ओटी कशी भरावी, का भरावी याबद्दलची सर्व माहिती आणि प्रत्यक्ष व्हिडिओ आपण बघितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेलं एक बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.